आदिवासी वेलफेअर असोसिएशनचे जे आहेत प्राध्यापक मधुकर उईके, समोर बरेच लोक बसलेले आहेत. मित्र, आज आपल्याला माहित आहे की राजकारणामध्ये नैतिकता उरलेली नाही. ज्या प्रकारे राजकारणी लोक सत्तेचा दुरुपयोग करीत आहे आणि फक्त सत्ता मिळण्यासाठी वाटेल ते करत आहेत. आज सकाळी एका पक्षात असतात, दुसऱ्या संध्याकाळी दुसऱ्या पक्षात असतात. आज बिघडलेला दुसऱ्या दिवशी दुरुस्त होतो. हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? यापूर्वी आपण असं बघितलेलं नाही आहे. आणि जनतेचे प्रश्न सगळे सोडून दिले, मग त्या आदिवासीचे प्रश्न असो, शेड्यूल प्रश्न असो, ओबीसीचे प्रश्न असो, या प्रश्नांवरती कधीही चर्चा होत नाही. टीव्हीच्या माध्यमातून या पत्रकाच्या माध्यमातून सामान्य माणसाला न्याय दिला जात नाही. त्यांचे रडगाणे सकाळ संध्याकाळ चालले जातात. त्यामुळे सामान्य माणसांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय करायला पाहिजे, त्यांनी कोणाला निवडून दिलं पाहिजे? जे दररोज भांडतात त्यांना, जे लाखोचे, हजारोचे, करोडोचे घपले करतात, भ्रष्टाचार करतात त्यांना निवडून द्यायचं की जे सतत पक्ष बदलतात त्यांना निवडून द्यायचं? हा विचार कुठेतरी सामान्य मतदारांनी करायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने मग आम्ही का मत द्यावं? आम्ही जर समजा आमच्या निवडणुकीत जात आहे आणि सर्व कॉर्पोरेशनच्या सर्व मतदारसंघामध्ये आम्ही निवडणूक लढणार, मग आम्हाला का मतं द्यावी? हा प्रश्न आम्हीच आम्हाला विचारतो की आम्हाला का मतं द्यावी? आम्ही जी लोक सर्व इथे बसलेली आहोत ही प्रामाणिक निष्ठावान चळवळीशी, कारण फुले शाहू आंबेडकर विचारधारा मांडणारे आम्ही लोक आहोत. कुलवाडी भूषण छत्रपती शिवरायांची वैचारिक भूमिका आम्ही मांडणारे आहोत. आणि म्हणून आम्ही ठोसपणे ठामपणे सांगतोय की भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आता बरेच लोक आले, अरविंद केजरीवाल पासून आपल्याला माहित आहे की भ्रष्टाचाराच्या बाबतीत, परंतु भ्रष्टाचार आज बोलणारे उद्या त्याच म्हणजे भ्रष्टाचाराचे ते हस्तक होतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे थांबणार कसं? आम्ही शपथ घेऊन घेतो, प्रतिज्ञापत्र देतो आणि आमच्या उमेदवाराकडून प्रतिज्ञापत्र घेत आहे की मी कुठलाही भ्रष्टाचार करणार नाही, मी सामान्य जनतेला, सामान्य व्यक्तीला मी न्याय देईन, ही भूमिका घेऊन आम्ही येत आहे. आणि म्हणून या आजच्या राजकारणामध्ये या नेत्यांच्या या चुकीच्या धोरणांमुळे, त्यांच्या अनैतिकतेपणामुळे ही महाराष्ट्र आज बदनाम होत आहे. महाराष्ट्राला जर पूर्वीचं वैभव प्राप्त करून द्यायचं असेल, कुठे शाहू महाराज आंबेडकरांचा आपण महाराष्ट्र म्हणतो, कुठे आहे तो? संविधानाच्या प्रमाणे हे राज्य चालवते, संविधानाची शपथ घेऊन हे राज्यकर्ते येतात, तर संविधानाप्रमाणे कधीही वागत नाहीत. आणि म्हणून यांच्यावरती आम्ही आमचे असे तरुण तडफदार उमेदवारांना पुढे आणत आहे की या लोकांचा पराभव करणे गरजेचं आहे. आपल्याला माहित आहे, गोंडवाना गणतंत्र पार्टी आता नुकत्याच झालेल्या पंचायतच्या निवडणुकीमध्ये बुटीबोरीला 22 पैकी 18 नगरसेवक त्यांचे निवडून आले, नगराध्यक्षही झाला. परिवर्तन होऊ शकतं, परिवर्तन होऊ शकतं. तुम्ही लोकांमध्ये पोहोचलं पाहिजे. तुमची साथ आम्हाला याच्यासाठी पाहिजे की ह्या अनैतिक राज्यकर्ते असो की नेते असो किंवा कोणी असो, यांची अनैतिक आपण त्याची उघड केली पाहिजे. अरे तुम्ही भाऊ भांडतात आणि एका संध्याकाळी एकत्र येतात, काय आहे नैतिकता? सगळं अनैतिक चालवलेलं आहे सत्तेसाठी. लाचारी, इतक्या प्रकारची लाचारी, इतके लाचार राजकारणी आम्ही आमच्या याच्या आयुष्यात मध्ये पाहिले, याच्या पूर्वी होते पण असे नाही पाहिले. आणि म्हणून आम्ही या निवडणुकीमध्ये एक ठोस पर्याय देण्यासाठी उभं झालेलो आहोत. आमच्याकडे जवळपास 17 पक्ष आहेत आणि त्यामध्ये रिपब्लिकन पार्टी आहे, त्यानंतर आमच्यासोबत गोंडवाना पार्टी आहे, ओबीसी बहुजन आघाडी आहे, ज्या आपल्याला माहिती असेल अण्णा शेंडगे साहेबांनी स्थापन केलेली आहे आणि ते पण आमच्यासोबत आहेत. त्यामध्ये ओबीसीच्या 27 संघटना आहेत ते ओबीसी बहुजन आघाडीमध्ये. आणि त्यानंतर आमच्यासोबत आहे सीटू आहे, कम्युनिस्ट पक्षाची एक विंग आहे आमच्यासोबत, रिपब्लिकनच्या 2-3 विंग आमच्यासोबत आहेत. त्यानंतर मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टी आहे, राष्ट्रीय ओबीसी मोर्चा आहे, ओबीसी जनमोर्चा आहे, राष्ट्रीय मुस्लिम परिषद आहे व इतर सामाजिक संघटना आहेत. आणि बहुजन मुक्ती पार्टी सुद्धा आहे, त्यांचे JP जोगी सुद्धा इथे आहेत. आणि हे सर्व मिळून आम्ही काय एकत्र येतोय, यामध्ये सर्व ओबीसी आहे, दलित आहे, ST आहे, मुस्लिम आहे, म्हणजे हा समाज सातत्याने भरडला जातो. या भरडलेला समाज आता कुठंतरी आपलं अस्तित्व निर्माण झालं पाहिजे. यांना मतं द्यायची आणि यांचीच हुकुमशाही, यांची दादागिरी, यांचीच आपण स्वीकारायची आणि त्यांचे गुलाम व्हायचे, हे कुठे आहे? हे लाचारी सोडली पाहिजे. मतदारांना हेच सांगायचं की तुम्ही काय लाचार होता? 2000 रुपयासाठी तुम्ही तुमचं मत काय विकता? बाबासाहेबांनी वन वोट वन व्हॅल्यू दे आपल्याला दिले, एवढा मोठा अधिकार दिलेला आहे, हे मत आपलं असं फुकट तुम्ही वाया घालवता. त्या मताचा अधिकार मत येण्याच्या पूर्वी मी कुणाला मत देऊ हा विचार तुम्ही केला पाहिजे. हा मेसेज आम्हाला जनतेला द्यायचा आहे. यासाठी हे पत्र परिषद आहे. माझ्यासोबत या गोंडवाना गणतंत्र पार्टीचे हरीश उईके आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतील. त्यानंतर रमेश पिसे सर जे आहेत ओबीसी बहुजन मोर्चाचे, ते पण आपल्याला मार्गदर्शन करतील. थोडक्यात.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार, जय सेवा. आजची हे रिपब्लिकन लोकशाही मोर्चा याच्या माध्यमाने जे आम्ही एक आघाडी निर्माण करून नागपूरच्या महानगरपालिकेच्या निवडणूक लढत आहोत, त्याच्यामध्ये गाडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सर्वच संघटना आणि पक्ष जे आहेत ते आम्ही सोबत एकत्र आलेलो आहोत आणि आजची पत्रकार परिषद घेत आहे. रिपब्लिकन लोकशाही मोर्चा फ्रंटमध्ये ज्या पॉम्पलेटमध्ये तुमच्याकडे जे आम्ही हे दिलेले आहे प्रेस नोट, त्याच्यामध्ये रिपब्लिकन लोकशाही म्हणजे आपली लोकशाही टिकून राहिली पाहिजे, त्याच्याकरिता ही आमची चळवळ आहे, लढाई आहे. आणि आज लोकशाहीला किती गादा येत आहे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे. लोकशाही काही राहिलेली नाही आहे, फक्त कागदामध्ये लोकशाही आहे, परंतु सर्व ठिकाणी हुकुमशाही चालत आहे. आणि ज्यांना त्यांनी एखाद्या क्रिमिनल असो किंवा एखादे ठेकेदार असो, मोठे मोठे असे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, अशा लोकांना निवडणुकीमध्ये संधी देतात, त्यांना निवडून सुद्धा आणतात. आणि ते लोक ते बिझनेस माइंडचे असतात ना, त्या बिझनेसच्या हिशोबाने ते लोक या त्या क्षेत्रामध्ये काम करतात. जनतेची कोणत्याच प्रकारची सेवा होत नाही. रोड, रस्ते, नाली, वीज, पाणी हे जे जनहिताचे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटत नाही. आपण पाहतो पावसाळ्यामध्ये संपूर्ण नागपूरमध्ये जिकडे तिकडे पाणीच पाणी भरलेलं साचलेला दिसतो. तर आज आम्ही या नागपूर महानगरपालिकेचे जेवढी आम्ही सर्वच जागा लढवत आहोत आणि त्या जागेवरती आमचे जे उमेदवार आम्ही टाकत आहोत ते सोशलिस्ट आहेत, समाजाच्या हिताकरिता त्यांचे जे काही अडचणी असतील त्याच्याकडे धावून जाणारे आहेत आणि जे गोरगरीब झोपडपट्टीधारक आहेत त्यांचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, नोकऱ्याचे प्रश्न आहेत, बेरोजगाराचे प्रश्न आहेत, या सर्व प्रश्नांवरती मी संपूर्ण युनिटीच्या माध्यमाने आम्ही आधीपासूनच काम करत आहोत. आणि शाहू फुले, आंबेडकर, बिरसा मुंडाचे चळवळ आम्ही ऑलरेडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवतच आहोत. आणि गोंडवाना गणतंत्र पार्टी हे आपल्या महाराष्ट्रातच नाही तर इतर 18 राज्यामध्ये सुद्धा गोंडवाना गणतंत्र पार्टीचा प्रभाव आहे आणि राष्ट्रीय लेवलवर त्याच्या ते अधिकृत आहे, रजिस्टर्ड आहे. आणि त्याच्याच माध्यमाने बुट्टीबोरीमध्ये जे निवडणूक लढवली त्याच्यामध्ये ज्यावेळेस त्यांना असं वाटलं तिथल्या आमच्या उमेदवारांना, तिथल्या लोकांना की आपण का बा या मोठ्या पक्षाच्या पाठीमागे जावं, आपण एक आपलं गट निर्माण करावा, त्यांनी परिवर्तन पॅनल निर्माण केला आणि सर्वच लोक जे जोमाने तिथे काम करणारे होते, लोकांच्या समस्या सोडवणारे होते, ते काँग्रेस, बीजेपी आणि इतर पक्षाच्या एबी फॉर्म न लावता त्यांनी गोंडवाना गणतंत्र पक्षाच्या एबी फॉर्म घेऊन तिथे उमेदवारी लढवली. त्यांच्यावर खूप आपत्ती आले, त्यांच्यावर केसेस सुद्धा टाकण्यात आले, तरी ते डगमगले नाही आणि त्या ठिकाणी 22 पैकी 17 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडून आणला आणि सर्वच आमच्या कार्यकर्त्यांनी जोमाने काम केले. त्याच प्रकारे नागपूरमध्ये सुद्धा आदिवासी समाज हा भरपूर संख्येने आहे. SC, ST, OBC सर्वच मायनॉरिटीचे लोक आहेत, मुस्लिम समाज सुद्धा आहे. ते बांधव आम्ही सर्व मिळून या महानगरपालिका नागपूरची निवडणूक आम्ही जिंकणार आहोत हे आम्हाला पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद.
सर्व पत्रकार बंधूंचं एक मनापासून स्वागत. आदरणीय अरुण गाडे साहेबांनी आणि आदरणीय उईके साहेबांनी आपल्याला संपूर्ण कल्पना दिलेली आहे. OBC, SC, ST, minority आणि मायनॉरिटीमधले सगळे जे कोणते छोटे मोठे कास्ट कॉम्बिनेशन्स आहेत ते सगळे आमच्यासोबत आहेत. एक अभिनव स्वरूपाचा यशस्वी प्रयोग आम्ही या नागपूरच्या महानगरपालिकेमध्ये एक आशावाद म्हणून लोकांसमोर पर्याय म्हणून आम्ही देतो आहोत. आणि ज्या पद्धतीने बुटीबोरीमध्ये जो प्रयोग झाला, आदरणीय हरीशजींनी जे सांगितलं ते खऱ्या अर्थाने लोकांनी हा पर्याय स्वीकारला. मला असं वाटतं की नागपूर ही परिवर्तन घडवणारी भूमी आहे. इथे सगळ्या चळवळी यशस्वी झाल्या आहेत आणि आदरणीय गाडे साहेबांनी किंवा विखे साहेबांनी काही थोडंसं यथार्थ आहे त्याच्यावरही भाष्य केलं आहे की जर समजून चला एखाद्या निवडणुकीमध्ये लोक लाखोनी करोडोनी जर रुपये पैसे खर्च करत असेल किंवा ती पार्टी इंडिव्हिज्युअल खर्च करत असेल तर तो खरंच लोकांचा विकास करेल का? इथे बसलेला प्रत्येक जण, मग आमचा तो विकी बेलखोडे असेल, बहुजन मुक्ती पार्टीचा तो महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष आहे, एक तरुण पोरगा आहे, विधानसभा लोकसभा लढलेला आहे, चळवळीचा पोरगा आहे, अशा लोकांना आपण पुढे केलं पाहिजे. किंवा आमच्या इथे आता 72 वर्षाचे डॉक्टर मोरेश्वर नगाडे जे आहेत, RPI गवई गटाचे मोठे नेते आहेत ते. आणि अशा सगळ्या मग रिपब्लिकन चळवळीमधले असेल, OBC चळवळीमधले असेल, मुस्लिम चळवळीमधले असेल किंवा आमच्या बिरसा मुंडा परिवार असेल, हे सगळे जर एकत्र आले आहेत तर मला असं वाटतं की लोकांनी हा चांगला बदल स्वीकारला पाहिजे. आपण सगळेच ब्लेम करतो की बा सध्याचं राजकीय वातावरण घाणेरडं झालेलं आहे, पैशासमोर कोणाचा टिकाव लागणार नाही. परंतु बाबासाहेबांनी जे आपल्याला संविधान दिलं तर त्या संविधानामध्ये one man, one vote, one value याचा जर आपण प्रामाणिकपणाने जर उपयोग केला तर निश्चितच आपण परिवर्तन घडवू शकतो. हे बुटीबोरीनी दाखवलं. आणि एकाच परिवारातले सहा सहा जण जर देशातल्या सगळ्यात ताकदवर पार्टीच्या माणसांनी दिल्यानंतर सामान्य माणसांनी, मतदारांनी तिथे सहाच्या सहाही त्या ताकदवर पार्टीच्या एकाच घराच्या उमेदवारांना जर हरवलं तर हाही प्रयोग या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये होऊ शकतो. संविधानावर, फुले शाहू आंबेडकर, शिवरायांच्या आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या, बिरसा मुंडांच्या विचारांवर लोक अजूनही कायम आहेत. फक्त कुठेतरी तो आशावाद निर्माण होणं गरजेचं आहे आणि तो आशावाद रिपब्लिकन लोकशाही मोर्चाच्या माध्यमातून आम्ही निर्माण केलेला आहे. आम्ही सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की जिथे कालपर्यंत एक दुसऱ्याच्या अक्षरशः जीवावर उठले होते ते एकत्र येतात. आपल्या परिवाराच्या बाहेर सत्ता जाऊ नये म्हणून जर परिवार जर एकत्र येऊन राहिले, भावंड एकत्र येऊन राहिले, काका पुतणे एकत्र येऊन राहिले आणि ज्यांचं कधीच वैचारिक सूत जुळलं नाही ते जर सत्तेसाठी एकत्र येऊन राहिले तर आम्ही तर आमचा कुळच एक आहे, आमचं रक्तच एक आहे, आमचे विचारच एक आहेत, आमचं छतच एक आहे. मग त्या जर छताला आणि संविधानाला जर आपल्याला वाचवायचं असेल तर मला असं वाटतं की असे प्रयोग होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून जे अजूनही थोडेसे संभ्रमात आहेत की यांची ताकद काय, परंतु शेवटी आपल्या मताची ताकद ही जर आपण ओळखली तर आपण चांगला चमत्कार घडवून आणू शकतो आणि एक सक्षम विरोधी पक्ष हा जनतेमधूनच निर्माण होऊ शकतो. कारण आता विरोधी पक्ष उरलेलाच नाहीये. ज्यालाही वाटतं किंवा माझी थोडीशी आर्थिक सत्ता किंवा जे काही शैक्षणिक साम्राज्य आहे, कारखानदारी आहे किंवा वर्चस्व आहे त्याला धक्का बसेल, तर चांगली चांगली माणसं त्याच्यामध्ये वाहवत गेलेली आहेत. परंतु इथला एकही व्यक्ती याला गमावण्याजोगं काहीच नाहीये. अरुण गाडे साहेबांना, उईके साहेबांना, मला किंवा आमच्या धोटे साहेबांना किंवा आमच्या विकीला किंवा आमच्या मधुकररावांना कुठल्याही प्रकारचं, मोरेश्वरांना कुठल्याच प्रकारचं गमावण्याचं काही नाहीये. जेही कमवू तर ते बाबासाहेबांच्या संविधानाच्या आणि आपल्या सगळ्या मानवतावादी महासंतांच्या, महापुरुषांच्या विचारांनी आपण कमाईच करणार आहोत. मला असं वाटतं की एक चांगला प्रयोग आम्ही तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाने एक पर्याय म्हणून या आघाडीच्या रूपाने दिलेला आहे आणि म्हणून चांगल्या चांगल्यांना आपण हरताना बघितलं आहे. आम्ही सामान्य लोकांना हेच अपील करणार आहोत की आमचा माणूस तुमच्या दारामध्ये केवळ अपील करायला येईल, तुम्हीच त्यांचं बूथ सांभाळा, तुम्हीच त्यांचं प्रचार करा आणि तुम्हीच या संविधानाला वाचवणारे खरे पाईक आहात, कारण बाबासाहेबांनी हे संविधान आपल्याला समर्पित केलेलं आहे. We the people जेव्हा म्हटलंय तर या देशाचा जर सत्यानाश जर होत असेल आणि आपण जर सगळे पत्रकार बंधू किंवा आम्ही सगळी या समाजातली माणसं आणि जे वोटर्स आहेत त्यांनी जर आपली जबाबदारी पार पाडली नाही तर मला असं वाटतं की येणारा काळ हा आपल्याला माफ करणार नाही. तो एक यशस्वी प्रयोग आम्ही घेऊन आलेलो आहे आणि त्याचीच जी काही प्रचिती आहे की आमच्या सगळ्यांच्या रूपाने आम्ही एक परिवर्तन पॅनल म्हणून किंवा एक रिपब्लिकन लोकशाही आघाडी म्हणून, मोर्चा म्हणून एक परिवर्तनाचा पर्याय लोकांसमोर देतोय. लोकांनी तो स्वीकारावा किंबहुना स्वीकारतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि फारसं न बोलतात आपण जास्तीत जास्त आपल्या सोशल मीडिया आणि जे काही आपलं प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, त्याच्या माध्यमातून कृपा करून आमच्या पाठीशी उभा राहा. मोठ्या पार्ट्यांच्या पाठीशी तर आपण राहतोच राहतो, परंतु खरी परीक्षा आता वोटरची आणि त्यातल्या त्यात या लोकशाहीमधल्या जबाबदार चौथ्या स्तंभाची आहे आणि तो आज आपण. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.
तुम्ही बुट्टेबोरीचं उदाहरण देत आहात.
हा प्रश्न काय?
बुट्टेबोरीचं उदाहरण दिलं. बुट्टाबोरीला तुमचा जो नगराध्यक्ष आलेला आहे, आता भाजपचा सत्कार सोहळा झाला, त्याच्यामध्ये स्टेजवरून असं म्हणण्यात आलं की बुट्टेबोरीचा जो अध्यक्ष आलेला आहे तो भाजप समर्थित येणार आहे.
नाही, बोलायला काही नाही आहे. राजकारणासाठी लोक कित्येक भाष्य करतात, पण त्या ठिकाणी तिथे कुठल्याच प्रकारच्या आमच्या साधा नगरसेवक सुद्धा गेलेला नव्हता, गोंडवाना गणतंत्र पक्षाचा कोणी कार्यकर्ता सुद्धा गेलेला नव्हता. त्यांनी आमची जे फोटो टाकली होती त्याच्यामध्ये ती दिवसांची फोटो चोरून तिथं टाकलेली होती. म्हणजे हे किती कारस्थानी करतात आणि कोणत्या प्रकारे म्हणजे भ्रमित करतात हे याच्यातून दिसून येत आहे. आणि तसं जगाला फसवलं त्यांनी, तर तुम्हा आम्हाला फसवायला त्यांच्याकडे आणखी काय राहिलं?
चोरून फोटो टाकले, यावर पार्टी काही आक्षेप घेणार आहे?
आक्षेप घेतली. ज्या आवाज विदर्भ न्यूजवाल्यांनी बातमी टाकली होती, न्यूज टाकली होती, त्यांना आम्ही फोनवरती बोलणं झालं माझ्या, ते सोयाम की उईके काहीतरी आहे ते, सुजाता, तर त्यांनी फोन नंतर मग आमचे दिनेश शहर अध्यक्ष आहेत दिनेश श्रीराम, त्यांनी सरळ सांगितलं की तुम्ही जर हा व्हिडिओ डिलीट नाही केला तर आम्ही तुमच्यावरती FIR करू, गुन्हा दाखल करू आणि पत्रकार परिषद घेऊ.
कारवाई होणार आहे त्याच्यावर?
त्या दिवशी मी पत्रकार परिषद घेणार सुद्धा होतो. मग आम्ही त्यांनी म्हटलं की त्यांनी त्या वेळेस ते व्हिडिओ डिलीट केला, म्हणजे माझी चुकी झाली म्हणून. असं कोणत्याच प्रकारच्या माझ्या म्हणजे हे नव्हतं मीडियाच्या माध्यमाने दाखवायचं. तर त्यांनी माफी सुद्धा मागितली, म्हणून आम्ही त्यांच्यावरती क्लेम नाही केला.
दुसरी गोष्ट काय साहेब, आता तुम्ही परिवर्तन रिपब्लिकन लोकशाही मोर्चा काढला, ज्याच्यामध्ये ज्या काही आता आंबेडकरी विचारधारेच्या फ्रंटमध्ये येणाऱ्या पार्ट्या ज्या आहेत, BSP आहे, वंचित आहे, BRSP आहे, रिपब्लिकन आहे, अशा पार्ट्यांना आपण सोबत घेणार आहात का? हा त्यांच्यासोबत तुमचं बोलणं झालेलं आहे का?
आम्ही म्हणजे हा प्रयोग 2-3 वर्षापासून याच्या पाठीमागे होतो.
या सर्व लोकांना एक आम्ही म्हटले की सगळे आंबेडकराईट जेवढे काही संघटना आहेत, मग त्या OBCच्या असो की दलितांच्या असो की कोणी, त्यांना एकत्र बांधण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न केला. आणि वंचित किंवा BSP या लोकांशी आम्ही प्रत्यक्ष बोललो, परंतु त्यांची मानसिकता आमच्यासोबत येण्याची नाही आहे. कारण त्यांना असं वाटते की हे काय छोटे आहेत, परंतु आम्ही छोटे कसे आहेत, काय आहेत, ते निवडणुकीतून दिसून येईल.
तुम्ही बोलताना RPI Gavai गट असा उल्लेख केले. नक्कीच त्यांनी पत्रकार परिषद घेऊन असं केलं आहे की RPIला गवई गट असा उल्लेख करू नये.
नाही, आता इथे मोरेश्वरजी आहेच इथे. कसं आहे की ही लोकल बॉडीचे इलेक्शन्स आहेत, प्रत्येक ठिकाणची समीकरणं वेगवेगळी असतात. आपण तर कुठे असं पाहिलंय की ज्यांचं एक दुसऱ्याच्या विरोधात आहे ते एकत्र लढून राहिले. आम्ही सध्या जो विचार करतोय तो फक्त नागपूर महानगरपालिकेपुरता आहे. त्याच्यामुळं ज्यांना असं वाटतं की असं काही परिवर्तन व्हायला पाहिजे, तर त्यांच्या कन्सेंट तुमच्यासाठी म्हणून सांगतोय की जेही पार्टीज किंवा सोशल ऑर्गनायझेशन्स फुले शाहू आंबेडकर शिवराय विचारांची संविधानाला मानणारे, आम्ही त्या सगळ्या लोकांना रिक्वेस्ट लेटर्स देतोय आणि त्यांच्याकडनं कन्सेंट लेटर घेतोय. विदाऊट कन्सेंट लेटर आम्ही कुठलंही काम करणार नाही. मी जो उल्लेख केला तर आदरणीय मोरेश्वर नगराळेजी इथे उपस्थित आहेत आणि ते जबाबदार व्यक्ती आहेत, लोकसभा विधानसभा लढलेले आहेत, गवई साहेबांच्या काळापासून फार जुनी आणि अभ्यासू व्यक्ती आहे. तर मला असं वाटतं की एक चांगला प्रयोग होऊन राहिलेला आहे आणि कुणाला चॅलेंज करणं हा आमचा उद्देश नाही आहे. आपलं संविधान आणि आपली लोकशाही आपण वाचवली पाहिजे यासाठी हा प्रयत्न आहे.
नाही, प्रश्न त्यांचा फक्त गवई लिहिलेला आहे त्या विषय, गवई वगैरे असलं काहीही नाही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा बाबासाहेबांचा जो पक्ष आहे असा तो पक्ष आहे.
एक मिनिट,
गट जे आहे तर ते त्याच्या पुढे कंस असतो, जसं काही म्हणजे आठवले आहे किंवा खोब्रागडे आहे, याच्या पुढे ते KH आहे, ए आहे, पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजे बाबासाहेबांचा जो पक्ष आहे त्या पक्षाच्या पुढे कंस नाही.
हा
चुकून म्हणजे गवई साहेब सुद्धा सांगतात बाबा लिहू नका, पण कधी कधी काय होतं उत्साहाच्या भरामध्ये ते लिहिलं जातं, ते काढून टाका पुन्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
बोलताना गोंधळ. बिलकुल.
ओके, ठीक आहे. सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया आणि आम्हाला सहकार्य करा ही अपेक्षा आपणाकडून. सर्वांचे धन्यवाद. एक मिनिट.